राज्यातील पावसासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट येत आहे. सध्याच्या परिस्थिती पाहता राज्यातील काही भागांमध्ये पुढील काही दिवस मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण राहणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरापासून येणाऱ्या बाष्पयुक्त वारे तसेच आंध्र प्रदेश आणि ओडिसा किनारपट्टीजवळ असणारे चक्रवातीय स्थिती राज्यात पावसाचा प्रभाव वाढवू शकते. त्याचबरोबर दक्षिण भारतातून येणारे वारे राज्यात पाऊस वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. पहा, सध्याच्या स्थितीला दक्षिण मध्य महाराष्ट्रात ढगांची दिशा वेगवेगळी असली तरी पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते मध्यम पाऊस कोसळण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, नाशिक, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड आणि नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसासह ढगांच्या गडगडासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. यासोबतच बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना या भागात ढगांच्या गडगडासह पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी आणि ढगांच्या गडगडासह पाऊस होऊ शकतो. हवामान विभागाने पुढले 3 ते 4 दिवस राज्यात पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. विशेषतः वाऱ्याचा आणि गारपिटीचा अंदाज लक्षात घेता उघड्यावर असलेली मालमत्ता, जनावरे आणि पिकं सुरक्षित जागी ठेवण्याचं आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. आपल्याला अपडेट आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.